नमस्कार, मी ashish jadhao. मी आत्ता हाजी अलीवरनं नव्या नरिमन पॉइंटकडे जो coastal road जातोय त्या रस्त्याने चाललेलो आहे आणि तुम्हालाही दाखवतोय. माझ्यासोबत आपका नाम? मोहम्मद इलियास. मोहम्मद इलियास या मोहम्मद भाई है अपने पास हमारे साथ और वो हमें सैर कराएंगे coastal road की. चलिए. टॅक्सी ड्रायव्हर मोहम्मद इलियास भाईचं असं म्हणणं आहे की तुम्ही नेहरू सेंटर हाजी अलीवरनं निघालात तर नरिमन पॉइंटला coastal road मार्फत किंवा द्वारे किंवा त्यावरनं तुम्ही सात मिनिटात, सेवन मिनिट्स मध्ये पोहोचताय. आणि महत्वाचं म्हणजे हा टोल फ्री असा मार्ग बनवलेला आहे. तेव्हा मुंबईकरांसाठी हा खूप मोठा दिलासा आहे की जिथे ट्रॅफिक कंजेशन होतं, खास करून पेडर रोड असेल, त्याचबरोबर नेपियन्सी रोड असेल, पुन्हा मरीन ड्राईव्ह वरती जाताना अनेक ठिकाणी तुम्हाला सिग्नलला उभं राहावं लागतं, ते सगळं काही बाद होतं. तुम्ही थेट जाता, सात मिनिटात नरिमन पॉइंटला पोहोचताय. मला आता एस एन डी टी कॉलेजला जायचं आहे, तिथं माझं लेक्चर आहे आणि म्हणून मी टॅक्सी केली वरळीवरनं, वरळी नाक्यावरनं. आणि बघतो तर काय, इलियास भाई म्हणले की साहब हम coastal road से जा रहे हैं, कभी गए हैं आप? म्हणला नहीं. तो चलिए. म्हणला कितना टोल गिरता है? तो बोले टोल किस बात का, टोल फ्री है, चलिए और सात मिनिट में पहुंच जाएंगे. तर आता आपण चालू. हा बघा, आता हा भुयारी मार्ग लागलाय जो अंडरग्राऊंड जातोय. स्पीड कितना रखना पड़ता है?
साठ.
अच्छा, सिक्स्टी. ओके, साठच्या स्पीडनीच चालवावी लागते कारण स्पीडोमीटर इथे लावलेली आहेत. ती काळजी खरंच घ्यावी लागते कारण बोगद्यामधनं जाताना साठ आणि आपल्याला माहिती आहे की पुणे मुंबई एक्सप्रेस वे वरती ऐंशी, कुठे साठ, अगदी ईस्टर्न फ्रीवेवर सुद्धा अनेक ठिकाणी ऐंशीची स्पीड मेंटेन केलेली आहे. तेव्हा ही स्पीड साठची जी आहे कोस्टल रोडसाठी ती आपल्याला बोगद्यातनं मेंटेन करावी लागते. आत्ता आपल्यासमोर काही गाड्या ज्या आहेत त्याही आहेत, त्याही बऱ्यापैकी साठच्या स्पीडनं चाललेल्या आहेत म्हणून त्या जवळजवळ दिसत आहेत. आता मागची गाडी पुढे गेली आहे, त्याला थोडी घाई आहे, पण टॅक्सी ड्रायव्हर मात्र मुंबईतले हे अनुभवी असतात, त्यांना माहिती आहे की रूल्स अँड रेग्युलेशन कसे मेंटेन करायचे. मुंबईच्या कालीपिली टॅक्सीचं हे वैशिष्ट्य आहे की टॅक्सी ड्रायव्हर स्वतःहून कधीही ट्रॅफिकचे रूल्स मोडत नाही आणि त्यामुळे त्यांचं चालान होण्याचं प्रमाण फार कमी असतं, कारण त्यांना माहित आहे की मुंबईत टॅक्सी चालवावी लागते. बहुतेक जो मुंबईतला टॅक्सी चालक आहे ना, ही एक अशी केस स्टडी आहे जगात की तुम्हाला खूप काही सांगून जाते, खूप काही शिकवून जाते. अनेक जण टॅक्सीच्या धंद्यामध्ये यासाठी आलेले आहेत चालवण्याच्या की परप्रांतीयातनं मुंबईमध्ये येतात, रोजीरोटीसाठी येतात. पण जेव्हा टॅक्सी चालक म्हणून ते इथं काम करायला लागतात तेव्हा मुंबईच्या प्रेमात पडतात आणि इतकं प्रेमात पडतात की मुंबई ही माणसाला जगायला शिकवते, मुंबई ही माणसाला पुढे जायला शिकवते, मुंबई ही माणसाला इतकं काही देऊन जाते की मग इथून एकदा तुम्ही टॅक्सी हातात घेतली की ती काही सुटत नाही, तोही मग मुंबईकर होऊन जातो. म्हणून मुंबईमध्ये मोठ्या संख्येनं लोक येतात, बसतात. आता मी सुद्धा उपराच आहे की मुंबईतला कुठे आहे, पण आज बघता बघता अठ्ठावीस वर्ष झाले अमरावती यवतमाळमधनं येऊन मुंबईला बसून इथे नोकरी धंदा करून नोकरी करतोय, अठ्ठावीस वर्ष झाले. इलियास भाई, आपको कितना साल हो गए?
पच्चीस.
इलियास भाईला सुद्धा मुंबईमध्ये टॅक्सी चालवताना पंचवीस वर्ष झालेले आहेत.
वर्ली रहते हैं.
वर्ली में रहते हैं. और आपका मुलुक?
यूपी.
यूपी में कहा?
गाजीपुर जिला.
गाजीपूर जिल्हा, उत्तर प्रदेशचे इलियास भाई आहेत आणि पंचवीस वर्षापासून मुंबईत टॅक्सी चालवतात. मुंबईकरच आहेत, वरळीत राहतात. मी तरी नवी मुंबई त्याच्याही बाहेर रायगड जिल्ह्यामध्ये खारघर येतं तिथं राहतो आणि रोज ऑफिसला दीड पावणे दोन तास कार चालवत येतो. ते तर वरळीतच, मुंबईतच राहत. यस, आता हा जो अंडरग्राऊंड बोगदा आहे हा संपलाय. नहीं, अजून और कितना किलोमीटर रहेगा ये?
बस खत्म लास्ट.
आ गए क्या?
आ गया मुंबई.
क्या बात है. बस संपाला आलेला आहे हा coastal road जो नरिमन पॉइंट पर्यंतचा आहे.
नरियान पर.
आम्हाला बॉम्बे हॉस्पिटलच्या बाजूला एस एन डी टी कॉलेजला जायचं आहे. तो ये यहाँ का एंड कौन सा है, मैं देख लूं कहाँ पे आता है ये अपना. अगर हम लेफ्ट साइड में ले लें, अच्छा, ये इस्लाम जिमखाना से उधर चले जाते हैं.
लेफ्ट जाना. हाँ, जा सकते हैं. हाँ
यस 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 यस. हाँ, तो ये ये जो है ये इस्लाम जिमखाना है या. और फिर यहाँ से आपको पता है इलियास भाई, यहीं से मुकद्दर का सिकंदर का गाना शूट हुआ है, जो अमिताभ बुलेट चलाता है और यही बस स्टॉप पे विनोद खन्ना खड़ा रहता है, वो जो गाना है वो.
हाँ हाँ.
और अब यहाँ से हम पारसी डेयरी की तरफ मेट्रो सिनेमा जाएंगे, राइट? या. तर अशा पद्धतीनं coastal road संपलाय. आम्ही एस एन डी टी कॉलेजला आता पुढे पोहोचू. धन्यवाद. ashish jadhao, Lokmat, Mumbai.